काल मस्त भाषण दिलं गण्यानं, हा एक नंबर आवडलं मला गण्याचं भाषण.
हो सांगितलं ना मले, दोघा तिघांना सांगितलं. काकाजी म्हणे तुमच्या नातवानं मस्त भाषण दिलं म्हणे.
हो ना, काल त्याले सांगाच नाही लागलं का बाबू वाचून घे, पाठांतर कर रे. आणि मला तर माहित बी नाही का ह्या शाळेत भाषण देऊन राहिला म्हणून. सकाळी तो बसला होता सोप्यावर, मी म्हटलं काय रे शाळेत नाही जा लागत काय तुले, तर तेव्हा म्हणे जातो आजी म्हणे पाठांतर करून राहिलं म्हणे मी भाषण, तेव्हा मला माहित झालं.
हाव काय
हो आता त्याच्या लक्षात बी राहते, म्हणजे रात्रभरातच त्यानं तेवढं मोठं भाषण पाठ केलं म्हटलं.
चांगलं आहे ना, चांगलं आहे. हुशार होऊन राहिला आता गण्या, हुशार होऊन राहिला. अभ्यासात डोकं लावते तो आता.
नाही तर काय मग अभ्यास केला पाहिजे यानं, मग काय त्याला मारा लागते हा, नाही तर मग मार खाल्ल्याशिवाय होत नाही.
नाही नाही अभ्यास करते तो आता, अभ्यास करते. अभ्यास करत जाय बाबू. हा मग तुले आईस्क्रीम घ्यायला पैसे देईन.
हो आता कारण तुम्ही आईस्क्रीम हा पावसाळ्यात आईस्क्रीम घे नका घेऊन दे जा, हा सर्दी होते. अमाय बाई मेसेज आला व, पैसे आले माय तीन हजार रुपये.
काय बोलतो, खरंच का मजाक करून राहिली?
नाही ना हो, मजाक नाही करून राहिली ना मी, पाहून घ्या ना तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहून घ्या, आले ना पैसे हे आपल्या लाडकी बहीण योजनेचे. हा तीन हजार रुपये आले, मेसेज आला ना मला, आत्ताच मेसेज आला.
चांगलं आहे ना मग शांती, चांगलं आहे. रक्षाबंधनच्या पहिले पैसे आले तर काय घेऊन देतो मग मला आता पैसे आले तर?
अमाय आले नाही आले पहिले पाहतो ना मी, आले का नाही आले तर मेसेज आला फक्त, बँकेत जाऊन पाहा लागन आता.
चालली जाजो ना. आ आज बँक चालूच राहते, चालली जाजो मग लवकर आणि पाहून घेजो पैसे आले नाही आले खात्यात.
हो पाहा लागन ना, बबिताले विचारतो तिले मेसेज आला काय तर तिले आला असन, आम्ही दोघींना संगच फॉर्म भरला होता ना एक काय ना.
हो तर दोघीचे पासबुक घेऊन जाजो ना मग. आता तू या याच्यात पैसे येईन तर तिच्या याच्यात बी येईन, तर घेऊन जाजो दोघीचे पासबुक आणि मारून घेजो एंट्री.
हो घेऊन जा लागन. अमाय रुपाले फोन लावू काय गड्या, रुपा म्हणे मावशी तुमचे पैसे येईन तर सांगा म्हणे मले, लावजा म्हणे फोन, तिले विचारतो मेसेज आला का नाही आला तर.
लावून पाय काय म्हणते ते तर.
हो बँकेत झाले बरं होते मग संग, मग चंद्रकलाले विचारा लागन.
हो संग मगच जा जा ना मग एक काय ना. हो या दोन तीन दिवसापासून येऊन राहिले म्हणते पैसे. कोणाचे चौदा तारखेला आले, कोणाचे काल आले, कोणाचे आज आले, म्हणजे ह्या दोन तीन दिवसापासून येऊन राहिले खात्यात पैसे.
हा काय मले आज आले नाही?
हो तुले आज आले, कोणाले कालच आले.
रुपाले फोन लावून पाहतो मग तिचे आले का नाही आले तर, नाही तर होऊ शकते कालच आले असन. हॅलो हा मावशी, अहो काय करून राहिली म्हटलं रुपा? काही नाही मावशी, बसली होती. बोल ना मावशी काय म्हणता? अहो हे म्हणून राहिली मी, माये पैसे आले म्हटलं, हे आपले फॉर्म नाही भरले होते का लाडकी बहीण योजना, त्याचे पैसे आले, आताच मेसेज आला मले. खरंच आले काय मावशी का मजाक करून राहिले? नाही हो मजाक आले करून, काका बसला इथं विचारून घे, शांताराम काका इथंच बसले जवळ.
हो बाई रुपा पैसे आले, मावशीले पैसे आले, आताच मॅसेज आला मावशीले.
हा काय चांगलं आहे मग, मला तर मेसेज नाही आला अजून. काय म्हणते रुपा, पैसे आले म्हणते शांता काकूचे? हो पैसे आले म्हणते शांता काकूचे, मेसेज आला म्हणते शांता काकूले. हा काय व, मले तर मेसेज नाही आला गड्या. त्याले मेसेज आला ना आपल्याला काहून नसन आला मग काय माहित. पाहिजे रुपा, तुले येईन मेसेज, मले आला तर तुले येईन आता थोड्या वेळानं. पाहतो ना मावशी, आता येईनच बहुतेक थोड्या वेळानं. हो तर मी म्हटलं तुले सांगून देतो बा, तू म्हणत होती ना मावशी तुमचे पैसे येईन तर सांग जा, त्याच्यानं फोन लावला तुले. हा काय बरं ठीक आहे मग, पाहतो मी बी मेसेजची वाट. बरं ठीक आहे. मला तर मेसेज नाही आला प्रीतीताई, तुम्हाला की आला काय मेसेज? नाही ना, मला मेसेज नाही आला. मी तर कालपासून वाट पाहून राहिली. माया आईच्या गावाला कोणा कोणाला पैसे आले म्हणते. काल मी बोलली आई सांगत, आई सांगत होती आमच्या गावात आले म्हणे बाई चार पाच जणीचे पैसे, तुले नाही आले काय म्हणे. मी म्हटलं नाही आई, मला अजून मेसेज यायचाच आहे म्हटलं. आता काल पंधरा ऑगस्टच्या ना बँकही बंद होती. हो काल बँक बंद होते, पण आज चालू आहे ना. चालता काय जाऊन पाहू बँकेत? हा एंट्री मारून पाहू, होऊ शकते आपल्या खात्यात आले असन. हो तसं जमते ना, चालतं काय मग? हा अकरा वाजता बँक चालू होते तर आपण साडे दहा वाजता निघून जाऊ, म्हणजे अकरा वाजता बरोबर पोचतो. आणि आता बँकेत बी लय गर्दी असन. हो आता ह्या लाडकी बहीण योजनेच्या ना सगळेजण येऊन राहिले असन बँकेत पैसे चेक करायले. तर चला मग आपण बी लवकर चाललो जाऊन आपला नंबर लावू. ठीक आहे ना, कर ना मग तयारी, लवकर निघून जाऊ मग आता साडे दहा वाजता. तयारी काय करा लागते, मी तर अशीच येतो, हातपाय धुतो, कंगी करतो आणि चाल मग, फक्त पासबुक घ्या लागन संग. ठीक आहे ना, मंदाशाला सांगून देतो मी आम्ही चाललो म्हणून, त्याला येवाच असेल तर येईन त्या. बरं ठीक आहे ना प्रीती, सांगून दे मग. बरं येतो मग मी तयारी करून. हो.
बापरे शांताबाई, गर्दी होय का काय होय हे? पाय ना, गर्दीच गर्दी आहे, बसायला जागा नाही आहे म्हटलं. बसाले तर सोड, पाय ठेवायला जागा नाही आहे. पाय ना, जागा नाही आहे तर खाली बसल्या म्हटलं बाया खाली.
अमाय तर बरोबर आहे ना, गर्दी तर राहणारच आहे बाप्पा. आता पैसे टाकले सरकारनं लाडकी बहीण योजनेचे, त्याच्यानं होय एवढी गर्दी.
आपण तर आता आलो शांताबाई, आणि गर्दी तर गर्दी लय दिसून राहिली मले. आपला नंबर लागन मग?
पाहू ना आता, लावू ना नंबर. हा पाच वाजेपर्यंत बँक चालू राहते, लावू नंबर. ये ना इकडे बसू, ये बरं. अमाय ह्या आहे हो इथं आपल्या गावातल्या दोघी तिघी जणी, मंदा आहे, रुपा आहे, आशा आहे, सगळ्या जणी आल्या वाटते. आले काय हो पैसे तुमचे? कुठं काकू, माय ते येवाचेच आहे. आता पासबुक दिलं का एंट्री माराले? आता एंट्री मारल्यावर माहित होईन आले का नाही आले तर. पहा लागन काय प्रॉब्लेम आला त्याच्यात तर. त्याच्यात बी काही काही चालू आहे म्हणते, काही समजायला नाही येऊन राहिलं मले तर. काही काही चालू आहे म्हणजे काय चालू आहे बाबा? बँकेत आल्याबरोबर कोणी म्हणते माये पैसे आले, कोणी म्हणते माये नाही आले, त्याच्यानं विचारच पडला माय आले का नाही आले. अहो तर मेसेज आला असेल ना तुझ्या मोबाईलवर. हा मेसेज नाही आला काय पैसे आले म्हणून? मला तर मेसेज आला, मलाही मेसेज आला, बबितालाही मेसेज आला, हा आमच्या दोघीले मेसेज आला, सासा सुनीले आणि चंद्रकलाही मेसेज आला. हा काय तिघीले मेसेज आला नाही आणि मला तर मेसेजच नाही आला. मला मेसेज आला ना शांता मावशी, माये पैसे आले, मी बी एंट्री मारतो म्हटलं आणि पैसे काढतो. <laughs> काय बोलतो, पैसे काढतो?
हो ना मावशी, आता रक्षाबंधन आहे तर साडी गिडी नाही घेणार काय? त्याच्यानं काढतो म्हटलं पैसे, तर एंट्री गिंट्री मारून घेतो, मग काढा लागन पैसे. नाही तर काय मग, अन तसे पैसे रक्षाबंधनसाठीच टाकले आपल्या खात्यात.
मावशी पण मला इथं मेसेज नाही आला, मग माये पैसे नसन आले काय? माया जीव धगधग होऊन राहिला, आले का नाही आले पैसे, आले का नाही आले पैसे. आता मी नाही पासबुक एंट्री करायला दिला, आता माहीत पडन.
हा पाहून घेजो मंदा, जास्त विचार नाही करा लागत. हा टेन्शन घेऊन कोणा कामाचं, पाहून घेजो आता.
पाहा लागन ना मावशी आता. अन तुम्ही कशासाठी आले मग, पैसे काढायसाठी?
नाही हो, पैसे काढायसाठी नाही, एंट्री मारासाठी आलो आम्ही. एंट्री मारून घ्या म्हटलं, मेसेज तर आला पण आपल्या अकाउंटमध्ये आले नाही आले तर पाहा नाही लागणार काय? हो काकू, पाहा लागते ना, पाहा लागते चेक करून.
दोघीच जणी आल्या काय मग, वहिनी नाही आली संग?
हो हो, आम्ही दोघीच आलो ना, बबिताला नाही आणलं, तिचं काम नाही आहे ना आता बबिताचं, पैसे काही काढायचे नव्हते आम्हाला, त्याच्यानं तिला आणलं नाही. एंट्री मारायची आहे तर एंट्री काय मी मारू शकतो, पासबुकच पाहिजे ना एंट्री मारायला. हो पासबुक नाही तर काय मग, पासबुकच पाहिजे.
बसू दे ना आशा, बसू दे ना मले. आ सरकार ना थोडे थोडे द्या ना जागा आमच्या दोघीले बसाले.
या ना काकू, बसा बसा. बाबू ये बेटा इकडे ये, बसू दे आजीले. नाही मी बसतो. बसू दे ना बेटा, आजीले बसू दे. ये इकडे जवळ ये, बरं जवळ ये.
ये ना चंद्रकला, बस ना, तू काऊन उभी आहे, बस. हं बस ना शांताबाई, मी बसन अजून अडचण होईन मग, बरोबर बसता नाही येणार तुम्हाला.
बसता येते बसता येते, ये बस. काय लय मोठी जागा लागते काय तुले, मा बन एवढ्या जागेत, ये बस. हो आम्ही मागं पुढं हो पण बसतो. हे पा तुम्ही सगळ्या जण इकडे बसले आणि मी तुम्हाला बाहेरच पाहून राहिली, कुठं गेल्या कुठं गेल्या. कुठं जाणार आहे प्रीतीताई? माहित आहे आम्ही बँकेतच आहे म्हणून इथंच बसलो आहे. काय झालं मग प्रीतीताई, मारली का एंट्री? हो ना मारली ना बिचारे, पैसेच नाही आले माहीत, पैसेच नाही आले. अमाय काऊन काऊन नाही आले पैसे? कागदपत्र तर सगळेच केले होते आपण ना, हा संग मंगच केले ना. आता पाहिजे इथं रुपाचे पैसे आले म्हणते, चंद्रकला काकूचे पैसे आले, शांता काकूचे पैसे आले, हा आणि वहिनीचे पैसे आले म्हणते, म्हणजे तिघी चौघी जणीचे पैसे आले आणि आपले काऊन नाही असं आले? अं, माया खात्यात याच्यासाठी पैसे नाही आले, माया खात्याले आधार कार्ड लिंक नाही आहे, तर सगळ्यात पहिले मला आता आधार कार्ड लिंक करा लागल. आपला आधार कार्ड आणि मोबाईल नंबर दोन्ही लिंक पाहिजे आपल्या खात्याले, तेव्हाच पैसे येते. हा काय असं आहे काय? मग माये पैसे काऊन नसून आले गड्या, माई तसंच असन काय? काय माहित आता सांगा ना तुले पासबुकवर एंट्री मारशील तेव्हा. काऊन तुले माहित नाही काय तुझ्या आधार कार्ड लिंक आहे का नाही आहे म्हणून बँकेले? आहे ना, माझ्या आधार कार्ड बँकेलेच लिंक आहे ना. हा आधार कार्ड दाखवूनच तर पैसे काढतो मी ते सेतू केंद्रातून. हा काय मग तुझे पैसे येऊन जाईन, तुझे आधार कार्ड लिंक आहे ना तर येऊन जाईन मग तुझे पैसे. हा काय हो असं आहे काय? पण एक गडबड झाली मग माई.
अं, काहून काय झालं? हा, कायची गडबड झाली? अहो पाय, ज्या बँकेले आधार कार्ड लिंक आहे, मोबाईल नंबर लिंक आहे, त्या बँकेची झेरॉक्स नाही लावली आणि ह्या बँकेची झेरॉक्स लावली आहे मी ना, आता कसं मग? अहो तर मग एक काम कर, तुझे पैसे ह्या बँकेत नाही येणार. ज्या बँकेले मोबाईल नंबर लिंक आहे ना, आधार कार्ड लिंक आहे, मोबाईल नंबर लिंक आहे, त्या बँकेत तुझे पैसे येणार आहे, इथं नाही येणार. इथं एंट्री करून बी काही कामाचं नाही आहे. आताच बोलली ना मी साहेबासंग, तर त्यानं समजावून सांगितलं मले. मले म्हणे ज्याचे कागद कंप्लीट आहे म्हणे, म्हणजे सगळं ओके आहे, परफेक्ट आहे, आधार कार्ड लिंक आहे, मोबाईल नंबर लिंक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याचे पैसे येईन म्हणे खात्यात. आणि ज्याचं आधार कार्ड लिंक नाही आहे, मोबाईल नंबर लिंक नाही आहे, तर त्याचे पैसे नाही येणार म्हणे. तर त्याच्यासाठी पहिले तुम्ही फॉर्म भरा आणि मग पैसे येईन म्हणे. तर सगळ्यात पहिले आता मला फॉर्म भरा लागन, मग फॉर्म भरल्यानंतर माय बी पैसे ह्या एक दोन दिवसात येऊन जाईन मग. आणि कोणी कोणी होते असेच तुयावानी, म्हणजे ह्या बँकेची झेरॉक्स लावली, त्या बँकेची झेरॉक्स लावली आणि इथं आले पैसे काढाले, तर त्याला समजावून सांगत होते म्हणे आधार कार्ड लिंक असन म्हणे त्याच बँकेत तुमचे पैसे येईन म्हणे, ह्या बँकेची झेरॉक्स लावली असन तर काही हरकत नाही म्हणे, पण इथं पैसे नाही येणार म्हणे. तर त्याला दुसऱ्या बँकेत पाठवलं मग, ज्या बँकेत त्याचं खातं आहे, आधार लिंक आहे, त्या बँकेत पाठवलं मग त्याले. हा काय मग मला बी आता स्टेट बँकेत जावं लागन, स्टेट बँकेच्या याच्यात आहे माझ्या आधार लिंक. असं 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 आहे काय व? मग तिथं आशाचं कामच नाही आहे. आशा जाऊन पाय मग पटकन स्टेट बँकेत, हा पटकन चालली जाईन, लाव तिथं नंबर. हो काकू आता तशीच करतो ना, जाऊन पाहतो बाप्पा. म्हणूनच मी म्हणतो माय पैसे काऊन नाही आले, माय पैसे काऊन नाही आले. आता त्या बँकेत मोबाईल नंबरही दिलेला आहे, आधार कार्डही लिंक केलाय, तर त्याच बँकेचा मेसेज येईन ना मला, आणि मी इथं येऊन बसली आहे, माय बी डोकं काम नाही करत वेळेवर. ते तरी बरं झालं आता प्रीतीनं सांगितलं म्हणून, नाही तर इथंच बसून राहिली असती मी, नाही इथंच आली असती एंट्री मारायला. नाही हो सांगितलं असतं ना मग मला साहेब लोकांनी. हो तर जाऊन पाय मग आता पटकन, तू स्टेट बँकेत चालली जाय, जवळच आहे नाही तू स्टेट बँक? हो जवळच आहे ना, पाच मिनिटाचा रस्ता, चालली जातो मी. आणि माझ्यासाठी थांब जा, हा संग मग जाऊ गावाले, नाही तर मला एकटीले टाकून द्या बाप्पा तिकडे. नाही हो एकटीले कायले संग मग, नाही हो अशा एकटीले कसं काय टाकणार आहे? हा संग मग आलो तर संग मग जाऊ, तू हे काम करून घे, आम्ही आमचं काम करून घेतो. हा तुझे काम झालं म्हणजे तू आम्हाला फोन लावजो, आमचं काम झालं म्हणजे आम्ही तुले फोन लावन. हा मग संग मग चाललो जाऊ एका गाडीनं एका ऑटोत.
नाही तर काय मग आता संग मग आहे पाच सहा जणी, तर चाललो जाऊ. तुमचं काय आहे काकू, तुमचे पैसे आले का नाही आले? माये पैसे काय आले ना, कालच तर मेसेज आला मले, त्याच्यानं आली मी बँकेत, पासबुकवर एंट्री मारतो म्हटलं, एकदा चेक करून घ्या पासबुकमध्ये बी पैसे आले नाही आले, त्याच्यानं आलो आम्ही दोघी जणी.
चांगलं आहे ना काकू, म्हणूनच तुम्ही शांत बसले आहे नाही, म्हणून तुम्ही टेन्शन नाही घेऊन राहिले.
हं टेन्शन काय घ्या लागते व, येणारच आहे पैसे, कुठं जाईन.
हो ते तर आहे, पैसे येणारच आहे. आता साहेब लोक तेच म्हणून राहिले होते म्हणे ज्याचे पैसे नसन आले तेही म्हणे टेन्शन नका घेऊ म्हणे. हे जे म्हणजे जे पहिले फॉर्म भरले सुरुवातीले, जे चौदा तारखेपर्यंत ज्याचे ज्याचे फॉर्म सबमिट झाले, ओके झाले, त्याचेच पैसे येईन म्हणे. आणि चौदा तारखेनंतर मग बाकी राहिल्या सुल्याचे पैसे येईन. म्हणजे ज्याचे फॉर्म चेकिंगवर चालू आहे, कोणाला काही प्रॉब्लेम आला, जसं आता आधार कार्ड लिंक नाही आहे, मोबाईल नंबर लिंक नाही आहे, तर यायचे पैसे अटकले आहे, तर यायचे पैसे मग येईन म्हणे.
असं असं म्हणजे ज्याचं सगळं ओके आहे, हा म्हणजे चौदा तारखेपर्यंत ज्याचे ज्याचे फॉर्म ओके झाले त्याचे पैसे येणार आहे, आणि ज्याचे ओके आहे, कोणाचं अर्धवट काम आहे त्याचे पैसे मग नंतर येईल. हो, तर म्हणजे ह्याही महिन्याच्या एंडिंग पर्यंत येऊ शकते किंवा मग पुढच्या महिन्यात म्हणे मग एक काय ना तीन महिन्याचे पैसे येईन म्हणे, तर तीन महिन्याचे साडेचार हजार येईन म्हणे असे म्हणत होते. हा काय तीन महिन्याचे म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. हो हो, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर तीन महिन्याचे मग एक काय येईन. असं असं बरोबर आहे ना. आता सगळे कामं थोडी होते एक काय ना, हा काही ना काही प्रॉब्लेम होतच राहते. तर आता ज्याचे राहिले सुले असन त्यांना आपापले कागद दुरुस्त करून घ्या म्हणा. अजून आहे ना पंधरा सोळा दिवस नाही काय? हो आहे ना आता पंधरा सोळा दिवस, तर करून घ्या लवकर लवकर कागदपत्र. आता मी चालली बाबा काकू फॉर्म भराले, बसा बा तुम्ही आरामात. म्हणता ते तुम्ही पाहून घ्या ना तुमचं पासबुक, हा लागला असेल तुमचा नंबर, चेक करून घ्या पैसे आले का नाही आले तर. हो मी विचारपूस करून घेतो ना काय प्रॉब्लेम आहे माझ्या याच्यात तर. मले मेसेज नाही आला, माया तर सगळं बरोबरच आहे बाबा, तरी मले मेसेज नाही आला. पाहतो मी एक वेळा जाऊन.
सगळे कागदपत्र रेडी होते ना, म्हणजे ओके आहे.
ओके काय ओकेच आहे. मी बी आधार कार्ड वरून पैसे काढतो ना आपल्या सेतू केंद्रातून, मग ओके नाही तर काय. आणि ह्याच बँकेचं पासबुक आहे आणि सगळं माया इथंच आहे ना.
असं असं आहे काय? तर बहुतेक असं होऊ शकते मग तुमचा फॉर्म म्हणजे चेक करण्यात नसन आला, वेटिंगवर असेल, म्हणजे चौदा तारखेपर्यंत चेक नसन झाला तुमचा फॉर्म. आता होईल ना तर होऊन जाईल, मग दुसऱ्या टप्प्यात येऊन जाईल तुमचे पैसे.
काय माहित गळ्या प्रीती, पाहा लागन आता.
चाल मग येतो काकू, येतो मग मंदा रुपा येतो म्हटलं.
हो ये ना ये, पाहिजो बरोबर जाय हा, एकटी जाऊन राहिले.
हो हो बरोबर जातो ना, आता दिवसच आहे, रात्र थोडी आहे, जातो मी बरोबर जातो. लाव जा मग फोन.
हो हो लावन ना.
बसा मग काकू तुम्ही, मी बी फॉर्म भरून टाकतो म्हटलं माया. बरं जाय मग तू फॉर्म भरून टाक, आम्ही जातो ना आमच्या पासबुकवर एंट्री मारून टाकतो बाप्पा, पाहतो आले नाही आले तर. चला ना मग करून घेऊ लवकर लवकर काम, गर्दी तर गर्दी लय आहे, आपला नंबर लागला पाहिजे, हा लवकर कामं झाले पाहिजे, नाही तर मग अजून उद्या या लागन.
उद्याचं काम कायले ठेवतं शांताबाई, आज आलंय तर आजच करून घेऊ, रोज रोज कायले येत बसाव बँकेत. चल नंबर लावू.
बरं चाल मग. मंदा रुपा येतो मग आम्ही. हो या ना मावशी. गेलाय काय बाप्पा, बातच जाते तुरु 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 तुरु, नाव नाही थांबत माझ्यासाठी. चाल बाप्पा पटकन जातो, भीड तर भीड लय मोठी आहे, नाही तर कोणीकडे चालल्या जाईन ना, मी यायले पात राहीन कुठं गेल्यावर कुठं गेल्यावर, इच्छा इथं फोन लावा लागन मले. अहो थांबा हो थांबा, येऊ तर द्या मले. अमाय आरामात बोलतो गड्या, नाही तर बाकीचे लोक म्हणन मॅट आहे काय म्हणन बाई, जोरा जोरात ओरडून राहिले, गाव समजून ठेवलं काय म्हणन इथं. थांब ना हो चंद्रकला मायासाठी, पुढं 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 जातं.
इथंच आहे ना शांताबाई, मी कुठं जाणार आहे? काढ बरं तुझ्या पासबुक, का एंट्री मारायला देऊन देऊ तिन्ही पासबुक संग मग.
बरं दोन मिनिट थांब, देतो मी बॅगेतून काढून.
काय बापा एका घंट्यापासून उभी आहे मी इथं, कधी नंबर लागन माया काय माहीत. नाही तर असं होईन इथं उभी राहीन मी आणि एटीएम मधले पैसे खतम होऊन जाईन. किती वेळची लाईनीत उभी आहे मी, नंबर बी नाही लागून राहिला. गर्दी तर गर्दी एवढी आहे का काही विचारू नको, असं वाटते का आजच आले काय सगळे लोक पैसे काढाले.
अमाय, हे तर लताबाई होय, पैसे काढून राहिली काय गड्या? आले असं हिचे पैसे, म्हणूनच तर आली हे पैसे काढाले. लताबाई.
अमाय आशा, तू आली काय हो पैसे काढाले?
<laughs> हो ना लताबाई, आता तुम्ही आले तर मी नाही येऊ काय बाबा? हा, मी नाही येऊ काय पैसे काढाले?
नाही, तशी नाही म्हणत मी, ये माया म्हणण्याचा अर्थ क आपल्या गावातली आल्या ना, कोण कोण आल्या तर पाच सहा जणी आल्या म्हणते बा ऑटोत. माई तर हे सांगत होती माई पोरगी.
हा, पाच सहा जणी काय आमचीच गोष्ट सांगत असन. मी आहे, मंदाताई आहे, रुपा आहे अन प्रीती, अशा मी आलो चौघी जणी. आणि मग शांता काकू आहे आणि चंद्रकला काकू तेही आल्यानंतर.
हा काय सगळेच आले नाही मग आले काय सगळेचे पैसे?
अन कुठं हो लताबाई, कोणाचे आले न कोणाचे येवाचेच आहे, कोणाचे वेटिंगवर आहे, असं चालू आहे. आणि तू आले काय पैसे?
हो माई आले ना, म्हणूनच तर आली मी तर एटीएम मध्ये पैसे काढाले. पैसे काढतो म्हटलं आणि रक्षाबंधनसाठी साडी गिडी घ्यावा लागन, तर गर्दी पाय ना, गर्दी तर गर्दी लय आहे बापा. एका घंट्यापासून उभी आहे इथं मी पैसे काढाले, पण पाय ना हा भीड पाय ना, आज पैसे आले तर सगळे इकडले लोक आले म्हटलं पैसे काढाले.
काय करन मग आता, सगळ्याच्या खात्यात पैसे टाकले सरकारनं तर गर्दी तर राहणारच आहे. हा, आता कोणत्याही बँकेत जाऊन पाहणं गर्दीच दिसन, कुठेही जा गर्दीच आहे. तर एक काम करून नाही करत, इथं उभं राहिल्यापेक्षा तिथं जाणं सेतू केंद्रात. हा, आधार कार्ड लिंक आहे ना तुमचा, तर आधार कार्ड दाखवा आणि दोन मिनिटाचं तर काम आहे, दोन मिनिटात तर देते काढून पैसे.
हो पण मगानी गेली होती, तिथंही लय गर्दी होती, तिथची गर्दी पाहून मी इकडे आली, इकडे पाहतो तर इथेही गर्दीच आहे.
हा काय, तर हे इथं जा ना, तो किराणा दुकान नाही आहे काय, तर किराणा दुकानापाशीच एक आहे सेतू केंद्र, तिथं जा, तिथं गर्दी नाही आहे. पाच सहा जणच दिसले मला तिथं बाहेर, लागून जाईन तिथं नंबर, जा लवकर, इथं लाईनीत लागल्यापेक्षा. पा बरं गर्दी आहे का काय होय, कधी काय नंबर लागन, जा पटकन तिथं आणि काढून घ्या पैसे.
बरं तशीच करतो मग, तिथंच जातो. लागन ना माझा नंबर अजून वापस या लागन, नाही तर मग इथूनही जाईन मी आणि तिथूनही जाईन.
नाही नाही, जात गीत नाही, लागते ना नंबर, जास्त गर्दी नाही आहे. हा, तिघं चौघं अंदर होते आणि पाच सहा बाहेर होते, म्हणजे दहा जण आहे मोजून, त्याच्यापेक्षा दहा नसन, आता दोनच जण कमी झाले असन. जा पटकन, गर्दी नाही आहे तर, नाही तर अजून होऊन जाईन गर्दी.
बरं जातो मग. आणि याचं काम राहतेच काय हो रे डुग्गू? डुग्गूचं पहिले काम राहते ना, कुठे गेली तर संगच राहते.
अन काय करा मग लताबाई, पर्याय नाही ना, हा दुसरा उपायच नाही आहे, संगच आणा लागते. आता माझ्या घरी सासू नाही सासरे नाही, हा ते राहिले असते तर पाहत राहते लेकरायले, आणि दुसऱ्याच्या भरोश्यावर ठेवतो म्हटलं तर एखाद्या वेळेस ठेव, नेहमी नेहमी दुसऱ्याला सांगणं, हा दुसऱ्याच्या घरी ठेवणं चांगलं नाही वाटत. नाही तर पाय बा सतरा वेळा जात राहते आणि माझ्या घरी लेकरं ठेवते, माझ्या घरी पोराला ठेवते, नाही काय त्याच्यानं ठेवत नाही मी, संगच घेऊन येतो मग. ते घरी राहिले असते तर ते पाहत राहते, पण ते याच कामाला गेले ना याचे बाबा. आणि माया मोठं पोरगं तो तर शाळेत जाते, आज दिवसभराची शाळा आहे.
हो आज शुक्रवार.
हो त्याच्यानं काय करावं, घेऊन येतो मग संग, राहते ना तो, त्रास गीस नाही देत, इथं चाल दादा तिथं चाल दादा तर चालते, पायी पायीच चालते, कळीस गिळीस नाही पकडायला लावत.
असं असं सवय पडली असं ना आता त्याले तुया संग येऊ येऊ.
हो सवय पडली ना, आता चालते तो मस्त चालते, आता टेन्शन नाही त्याचं. जाय मग लताबाई, पटकन चालली जाय आणि लाव मग नंबर.
हो हो, चल मग येतो. क्या भाई, कब से खड़ी हूँ मैं यहाँ पे, अभी तक नंबर नहीं लगा. सरको ना भाई, आगे आगे सरको, लगाओ अपना नंबर. हाँ, लेडीज लोगों का नंबर लगाओ, जेंट्स को पीछे करो. हम क्या यहाँ पे खड़े रहेंगे क्या? हाँ, पीछे वाले लोग आगे जा रहे हैं और अपन आगे आके कब से यहीं पे खड़े हैं. सरको आगे सरको.
चाल बापा, मी जाऊन पाहतो बँकेत, यायचं काम झालं का नाही झालं तर. झालं काय आशा, काम झालं तुझं? हो काकू, झालं ना काम झालं, त्याच्यानं आली मी. गेल्याबरोबर लावला नंबर. मी म्हटलं माझ्या लहानसं पोरगा आहे म्हटलं, हा लहान पोराले कुठं घेऊन उभी राहू म्हटलं मी, लावू द्या म्हटलं मला नंबर. बरं नाही आहे म्हटलं, माझ्या पोराले दवाखान्यात न्याय लागते, अशी तशी थोडीशी खोटी बोलली आणि लावला नंबर, लागला बघ माझा नंबर, लवकर काम झालं ना. हो मी म्हटलं माझ्या पोराले बरं नाही म्हटलं, दवाखान्यात न्याय लागते आणि माझ्या नवरा बेवडा आहे म्हटलं, अजून संध्याकाळी मला येऊन झोडपण म्हटलं, हा म्हणून मी लवकर दवाखान्यात नेतो आणि लवकर घरी जात आहे म्हटलं मला चार वाजता. <laughs> हा काय चांगलं काम आहे, मस्त नंबर लावतो मग, नाही खोटं नाटं बोलून. हा काय होते, बोला लागते एखाद्या वेळेस, नेहमी नेहमी नाही बोला लागत, एखाद्या वेळेस चालते. हो एखाद्या वेळेस चालते, खोटं बोललं तर काय होते. तुमचे झाले काम का व्हायचेच आहे? झाले ना आमचे कामं झाले. आता हे चंद्रकला पासबुक आणायलाच गेले, ते आली म्हणजे चाललो जाऊ. बस तर जावंच लागते ना काकू मग आता.
हो जाच लागते ना, दोन मिनिटाचंच काम आहे. पासबुक आणायलाच गेले ते, एंट्रा मारून झाल्या, पासबुकच आणायला गेले, मग चाललो जाऊ. अन काय झालं मग, आले पैसे?
हो आले ना.
पाय बरं, आणि तू इथंच बसली होती, पैसे नाही आले, येते का नाही येत विचार करत.
आणि मंदाताईचं काय झालं? मंदाताई पैसे आले का नाही आले?
नाही ना, आलेच नाही, वेटिंगवर असन माये पैसे, मग येईन दुसऱ्या टप्प्यात.
असं असं दुसऱ्या टप्प्यात येईन नाही.
आली हो चंद्रकला आली. अं, काय झालं चंद्रकला, पाहिले पासबुक, आले आपले पैसे? हो शांताबाई आले ना, आले, आपल्या तिघीचे पैसे आले. हो हो आले तसं ना, मॅसेज आला तर पैसे तर येणारच आहे. अं, चला मग चाललो जाऊ आता. बाई प्रीती, मंदा, आशा, चला मग.
हो चला ना. लताबाईले घेता काय सांगा, लताबाई आली पैसे काढाले.
अं, घेऊन जाऊ ना, कुठं आहे ती आता? संग मग चाललो जाऊ एका ऑटोनं, आपण चार पाच सहा सात जणी होतो तिले पकडून.
हा येते, किराणा दुकानपाशी सेतू केंद्र आहे ना, तिथंच आहे ते, पैसे काढून राहिले. तर चला मग तिथूनच ऑटो पाहू आणि तिथूनच चाललो जाऊ मग संग मग.
अं, ठीक आहे ना, संग मग जाऊ मग.
लताबाईचं काम फास्ट आहे ना, पैसे आल्याबरोबर पैसे काढायला जाते ते. हो काम असं ना आता, कोणाला राहते ना काम, त्याच्यानं गेली असन ते काढाले.
अं, ते तर आहे म्हणा, कोणाला काम राहते कोणाला नाही राहत, ज्याले ज्याले काम आहे ते पैसे काढून राहिले, ज्याले काम नाही आहे ते फक्त एंट्री मारते आणि वापस जाते. अं, चला मग मित्रांनो, सांगा बा तुम्ही पण कोणाकोणाच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आले तर नक्की सांगा कमेंट करून. आमच्या खात्यात आले बा, फक्त मंदाच्या खात्यात नाही आले पैसे, मंदा सुटली आमच्या याच्यात. तसं तुम्ही सांगा कोणाकोणाचे आले कोणाकोणाचे नाही आले, आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. अन् चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.